नुकतंच cabinet committee on economic affairs म्हणजे सी सी ई एने इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा पॅन टू पॉईंट झिरो हा एक project स्वीकृत केला. आता ह्या प्रोजेक्टच्या अंतर्गत पॅन आणि टॅन्स होल्डर्सना एक अत्याधुनिक सेवा द्यायची, युजर फ्रेंडली सेवा द्यायची, मॉडर्न टेक्नॉलॉजीचा वापर करायचा हा त्यांचा हेतू आहे. सध्याचा जो डाटाबेस आहे पॅनचा तो आहे अठ्ठ्याहत्तर कोटीचा आणि टॅनचा डाटाबेस आहे त्र्याहत्तर पॉईंट ट्वेंटी एट लॅक्सचा. करदात्यांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी सध्या वेगवेगळे प्लॅटफॉर्म्स आहेत आणि काही गव्हर्नमेंटच्या पोर्टल्सही आहेत. त्या सगळ्यांचं एकत्रीकरण करून एक पॅन अँड TAN होल्डरसाठी सक्षम सेवा देता यावी यासाठी पॅन टूची निर्मिती होणार आहे. दुसरं असं की ह्या निमित्ताने पॅन टू झिरो या प्रोजेक्टने digital इंडियाला प्रतिसाद देणारं एक पाऊल उचललं आहे असं म्हणता येईल. पॅन टू पॉईंट झिरो प्रोजेक्टचा एक असा प्रयत्न असणार आहे की हा एक इको फ्रेंडली आणि पेपरलेस प्रोसेस आणि सरकारच्या ज्या डिजिटल सिस्टम्स आहेत त्या सगळ्या सिस्टम्सना उप उपयोगात आणता येणारा एक कॉमन बिझनेस आयडेंटिफायर म्हणून पॅन टू पॉईंट झिरो ओळखला जावा. दुसरं असं की TAN आणि TIN हा नंबर जो आहे तो बिझनेसमन किंवा आर्थिक संस्था ह्या ह्या लोकांना हा नंबर लागतो आणि त्यांची अशी डिमांड होत होती की हे वेगवेगळे नंबर आणि चलन भरताना हे वेगवेगळे नंबर द्यावे लागतात, तर असा एकत्रित एक काहीतरी नंबर असावा. पॅन टू झिरोमध्ये हे सगळे TAN अँड TIN एकत्र केलेलं आहे, त्यामुळे त्यांच्या हे बिझनेसमनच्या आणि आर्थिक संस्थांना हे सोयीचं जाईल. आता हे झालं TAN TIN वापरणाऱ्यांचं किंवा बिझनेसमनचं. आपल्या सर्वसामान्यांच्या मनातील ज्या शंका आहेत त्याबद्दल पाहूया. पहिला प्रश्न असा असतो की सध्या माझ्याकडे पॅन कार्ड आहे, मग ते वापरतो आहे, तर मग पॅन टू पॉईंट झिरोसाठी मला पुन्हा अर्ज करावा लागेल का? दुसरा माझा प्रश्न असा आहे की माझा pan no. बदलेल का? तिसरं, माझा पॅन कार्ड जुन्या पत्त्यावर आहे आणि नावात काही स्पेलिंग मिस्टेक्स आहेत, मग त्या दुरुस्त कशा करायच्या? चौथा आहे चौथा प्रश्न आहे की हे नवीन कार्ड जे आहे ते फ्री आहे की काही चार्जेस आहेत आणि ते घेणं बंधनकारक आहे का? नवीन पॅन कार्डवर क्यू आर कोड आहे, म्हणजे माझ्याकडे जुनं कार्ड आहे त्यावर क्यू आर कोड नाही आहे, मग ते क्यू आर कोड करून घ्यावं लागेल का? अशा अनेक प्रश्नांची जी उत्तरं आहेत किंवा अनेक शंका आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरे आणि शंकांचं निराकरण या आजच्या व्हिडिओमध्ये होईल आणि नवीन पॅन कार्ड कसं मिळवायचं याबद्दल सुद्धा सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. नमस्कार मित्र हो, Gyan ranjan मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा एक महत्त्वाकांक्षी प्रकल्प पॅन टू पॉईंट झिरो. एक, पॅन टू पॉईंट झिरो हे काय आहे? इन्कम टॅक्स डिपार्टमेंटचा चौदाशे पस्तीस कोटी रुपयांचा हा project अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून करदात्यांना उत्तम सेवा देणे या हेतूने तयार केला आहे.
पॅन अलॉटमेंट किंवा पॅनमधील दुरुस्ती व बदल या सर्व सेवा एकत्रित पॅन टू पॉईंट झिरोमध्ये मिळू शकतील. दुसरं असं की TAN आणि टीनच्या संदर्भातील सेवा देखील या पॅन टू पॉईंट झिरोमध्ये समाविष्ट होतील. या TAN आणि टीनबद्दल जर आपण सविस्तर समजून घेऊया. TAN म्हणजे tax deduction and collection account number. TAN हा एक ten digit alpha numeric number असतो, income tax department देतं. आणि हा TAN नंबर हा कोणाला लागतो, तर जे टॅक्स डिडक्टिंग ॲट सोर्स म्हणजे टी डी एस किंवा जे कलेक्ट टॅक्स ॲट सोर्ससाठी जबाबदार आहेत त्यांना हा TAN नंबर घ्यावा लागतो. उदाहरणार्थ बँकांकडे TAN नंबर असणे आवश्यक आहे, कारण तुमच्या एफ डीवरील टॅक्स ते कापतात आणि कापलेला टॅक्स सरकारकडे जमा करताना हा TAN नंबर चलनावर लिहावा लागतो. दुसरा TIN नंबर. आता टॅक्स पेयर आयडेंटिफिकेशन नंबर हा eleven digit alpha numeric number आहे, जे व्हॅल व्हॅल्यू ॲडेड टॅक्स म्हणजे व्हॅट व्हॅटसाठी जे रजिस्टर असतात त्यांना हा नंबर घ्यावा लागतो. आता यापुढे हे वेगवेगळे असणारे TAN आणि टीनचे नंबर हे जाऊन नवीन पॅन टू पॉईंट झिरोमध्ये एकच नंबर असेल. सध्याचा जो पॅनचा सेटअप आहे त्यापेक्षा पॅन टू पॉईंट झिरोमध्ये काय असं वेगळं असणार आहे, तर अनेक प्लॅटफॉर्मचं एकत्रीकरण. सध्या पॅनविषयी तीन वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरून आपल्याला सेवा घ्याव्या लागतात, म्हणजे एक ई फायलिंग पोर्टल, दुसरं U T I T S L portal आणि तिसरं प्रोटियन ई गव्हर्नमेंट पोर्टल. आता नवीन पॅन टू झिरोमध्ये या सर्व सर्व्हिसेस इन्कम टॅक्स डिपार्टमेंटच्या एकाच युनिफाईड पोर्टलवर मिळतील. दुसरं असं की पॅन टू पॉईंट झिरोमध्ये इथून पुढे कंप्लीट ऑनलाईन पेपरलेस प्रोसेस असेल. तिसरा प्रश्न, सध्या जे पॅन कार्ड वापरतात त्यांनी पॅन टू पॉईंट झिरोच्या अंतर्गत नवीन पॅन कार्डसाठी अर्ज करायचा का? आणि ह्याच प्रश्नाला एक उपप्रश्न असा आहे की त्यामुळे आपला pan no. बदलेल का? आता आपण जे पॅन कार्ड वापरतोय ते पॅन टू पॉईंट झिरोमध्ये आल्यानंतर देखील आपण वापरू शकतो, त्यामुळे नवीन कार्डाची आवश्यकता नाही आणि पॅन नंबरही तोच राहील, तो बदलणार नाही. चौथा प्रश्न, पॅनमध्ये काही बदल, दुरुस्ती किंवा काही स्पेलिंग मिस्टेक किंवा पत्ता बदलायचा असेल तर काय पर्याय आहे? आता पॅन टू पॉईंट झिरो ही नवीन प्रणाली सुरू झाल्यावर फ्री ऑफ कॉस्टमध्ये आपण हे बदल करू शकतो. पण सध्या आपण जे आपलं चालू पद्धत आहे जी आत्ता आहे की आधारवर आधारित आपण ईमेल, मोबाईल नंबर किंवा ॲड्रेस अपडेट करतो किंवा दुरुस्त करतो, ही जी पद्धत आहे ते आहे तशीच चालू राहील. पाचवा प्रश्न, नवीन पॅन टू पॉईंट झिरोमुळे माझं जुनं पॅन कार्ड बदलावं लागेल का? तर जुनं पॅन कार्ड बदलण्याची आवश्यकता नाही. जर तुम्हाला सध्याचं कार्डमध्ये काही दुरुस्ती किंवा काही बदल करायचा असेल तरच ते बदलेल, अन्यथा नाही. सहावा प्रश्न, माझ्या पॅनला जुना पत्ता आहे, मग मला नवीन पॅन कार्ड कसं पाठवणार आणि कधी पाठवणार?
आता मुळात नवीन कार्ड हे तुमच्या विनंतीवरूनच पाठवले जाईल. I T department आपणहून नवीन कार्ड तुम्हाला पाठवणार नाही. जुना पत्ता असेल तर पत्त्यामधील बदल किंवा दुरुस्ती ही आधी सांगितल्याप्रमाणे करून घ्यावी लागेल आणि मग नंतर पॅनचा डाटाबेसमध्ये तो बदल होईल आणि बदललेलं कार्ड मिळू शकेल. जर नवीन PAN two point zero PAN कार्डवर क्यू आर कोड आहे तर मग माझं जुनं कार्ड वापरता येईल का मला? कारण त्यावर क्यू आर कोड नाही. आणि ह्या क्यू आर कोडचा आपल्याला काय फायदा असतो? पॅन कार्डवरील क्यू आर कोड हा काही नवीन बदल नाही. साधारण दोन हजार सतरा अठरापासूनच क्यू आर कोड हे पॅन कार्डवर समाविष्ट केला आहे. समजा तुमच्या पॅन कार्डवर क्यू आर नसेल तर तुम्ही आत्ताही क्यू आर असणारं नवीन कार्ड सध्याच्या पॅन वन पॉईंट झिरोवरून घेऊ शकता किंवा नंतर पॅन टू पॉईंट झिरोवर अर्ज करू शकता. क्यू आर कोड हा संपूर्ण माहिती म्हणजे फोटो, सिग्नेचर, नाव, वडिलांचं नाव वगैरे दर्शवतो. नवीन पॅन कसं वितरित होईल, हे पॅन कार्ड कधी मिळेल, त्यासाठी खर्च किती येईल? पेपरलेस उपक्रमाचा भाग म्हणून अपग्रेड केलेलं इलेक्ट्रॉनिक पॅन म्हणजे ई पॅन कोणत्याही खर्चाशिवाय आपल्या नोंदलेल्या ईमेलवर मिळेल. जर आपल्याला प्रत्यक्ष कार्ड हवं असेल तर देशांतर्गत वितरणासाठी पन्नास रुपये आणि आंतरराष्ट्रीय वितरणासाठी पंधरा रुपये अधिक इंडियन पोस्टचे जे इंटरनॅशनल चार्जेस असतील ते भरावे लागतील. नवीन पॅन कार्ड हे आपण विनंती केली तरच मिळणार आहे. पॅन टू पॉईंट झिरो आल्यावर देखील जुनं कार्ड चालू राहील. नवा प्रश्न, माझ्याकडे दोन पॅन असतील तर ते मी कसे बदलू? अरे बापरे, मुळात income tax act nineteen sixty वनच्या प्रोव्हिजनप्रमाणे कुठलीही व्यक्ती एकापेक्षा अधिक पॅन कार्ड ठेवू शकत नाही. जर एखाद्या व्यक्तीकडे एकापेक्षा अधिक कार्ड असतील तर त्याने ते ज्युरिडिक्शनल असेसिंग ऑफिसरच्या लक्षात आणून ते अधिक असलेलं पॅन कार्ड डिलीट केलं पाहिजे किंवा डिॲक्टिवेट करायला हवं. पॅन टू पॉईंट झिरोमध्ये डुप्लिकेट कार्डची केलेली मागणी ओळखण्याची क्षमता आहे, त्यामुळे असे एकापेक्षा एक कार्ड बाळगण्याची उदाहरणे कमी होतील. पॅन टू पॉईंट झिरोचे इतर महत्त्वाचे काही फायदे आहेत. एक युनिफाईड पोर्टल म्हणजे पॅन संबंधित सर्व सेवांसाठी एकच ऑनलाईन प्लॅटफॉर्म असेल. दुसरं, सुरक्षा सुधारणा, मी क्यू आर कोड आणि अनिवार्य डेटा वॉल्ट सायबर सुरक्षा वाढवतील. आणि तिसरी, जलद सेवा, म्हणजे सुधारित तक्रार निवारण प्रणालीसह जलद पर्यावरणपूरक सेवा.
मी आधी म्हटल्याप्रमाणे पॅन टू पॉईंट झिरो हा project जो आहे तो digital india ह्या मोहिमेचा एक भाग आहे आणि बदलत्या काळानुसार आपणही या मोहिमेचा भाग व्हायला हवं. तुमच्या ज्या आर्थिक व्यवहार आहेत तर ते जल ते आर्थिक व्यवहार सुलभ व्हावेत, जलद व्हावेत आणि सुरक्षित व्हावेत यासाठी ह्या मोहिमेचा जरूर भाग व्हा, याचा जरूर लाभ घ्या आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींना जरूर पाठवा, जेणेकरून त्यांच्याही शंकांचं निराकरण होईल. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन विषयासोबत. तोपर्यंत राम राम. व्हिडिओला जरूर शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.